Kolhapur महापालिकेत पंचवीस ते तीस वर्ष रोजंदारीवर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना कायम करून त्यांना न्याय द्यावा, तसंच के एम टीतील रोजंदारी कर्मचाऱ्यांना कायम करण्याचा प्रस्ताव आठ दिवसात राज्य शासनाकडे पाठवावा, अशी सूचना राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी महापालिका प्रशासनाला दिल्या. दुसरीकडे काही राजकीय मंडळींचं ऐकून आम्ही आणलेल्या निधीतील विकासकामं जाणून बुजून रेंगाळत ठेवली जात असतील तर खपवून घेणार नाही, असा सज्जड दमही क्षीरसागर यांनी प्रशासनाला दिला. महापालिकेतील विविध विकासकामं आणि रोजंदारी कर्मचाऱ्यांचे प्रश्न या विषयावर झालेल्या आढावा बैठकीत ते बोलत होते.
Kolhapur महापालिकेमार्फत शासनाच्या निधीतून सुरू असलेली विविध विकास कामं आणि रोजंदारी कर्मचाऱ्यांचे प्रश्न या विषयावर नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी आज आढावा बैठक घेतली. एक ना एक दिवस कायमची नोकरी मिळेल या आशेवर रोजंदारीवरील कर्मचारी काम करतात. त्यांना नोकरीत कायम केल्यामुळं महापालिकेवर आर्थिक बोजा पडणार असला तरीही हा निर्णय घेतला पाहिजे. टेंबलाईवाडी इथली इमारत, Dreamworld water park, station रोडवरील पार्किंग, शिंगोशी मार्केटमधील जागा विकसित करून महापालिकेचं उत्पन्न वाढवावं अशी सूचना क्षीरसागर यांनी केली. महापालिकेकडे पाचशे सव्वीस रोजंदारी कर्मचारी असून त्यांना कायम करण्यासंदर्भातला अहवाल आठ दिवसात राज्य शासनाकडे पाठवला जाईल असं आस्थापना अधीक्षक राम काटकर यांनी सांगितलं. तर केएमटीकडे एकशे सत्तावन्न रोजंदारी कर्मचारी असून त्यांचाही अहवाल तयार केल्याचं सहाय्यक आयुक्त संजय सरनाईक यांनी सांगितलं. दरम्यान रंकाळा तलावालगत परताळ्यात बांधकामं होऊ नयेत अशा नागरिकांच्या भावना आहेत. त्यामुळे प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी त्यामध्ये लक्ष घालावं असंही क्षीरसागर यांनी सांगितलं. शहरातील कचरा उठावाचा प्रश्न गंभीर बनलाय, त्यामुळे दोषींवर कारवाई झाली पाहिजे असंही त्यांनी सांगितलं. Kolhapur शहरासाठी एक हजार कोटींचा निधी आणलाय. अंबाबाई तीर्थक्षेत्र विकास आराखड्यासाठी एक हजार कोटी मिळणार आहेत. Kolhapur शहराच्या इतिहासात प्रथमच एवढा मोठा निधी आला आहे. हेच विरोधकांना खटकत असून आम्ही केलेली विकास कामं जनतेसमोर येऊ नयेत यासाठी कटकारस्थान सुरू आहे. विरोधकांनी विकास कामांच्या आडवं येऊ नये, तसंच विकास कामं जाणून बुजून रेंगाळत ठेवली तर कोणाचीही गय करणार नाही असा सज्जड दमही क्षीरसागर यांनी महापालिका प्रशासनाला दिला. रंकाळ्याच्या विकासासाठी मुख्यमंत्र्यांनी विशेष बाब म्हणून निधी दिलाय, तरीही गेली दोन वर्ष रंकाळा तलावाचं काम रेंगाळलंय, त्याबद्दलचा जाबही क्षीरसागर यांनी विचारला. यावेळी प्रशासक के मंजुलक्ष्मी, अतिरिक्त आयुक्त केशव जाधव, उपायुक्त शिल्पा दरेकर, साधना पाटील, शहर अभियंता हर्षजित घाटगे, राहुल चव्हाण यांच्यासह महापालिकेचे अधिकारी उपस्थित होते.